नमस्कार, मी अरूण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. मराठा आरक्षण मिळाल्याने फटाक्याची आतिषबाजी व जल्लोष. मंठा तालुक्यातील तळणी येथे सरकारने मराठ्यांच्या सर्व अटी मान्य केल्याने तळणी बसस्टँड चौकात फटाक्याची आतिषबाजी व छत्रपती शिवाजी महाराज की जय, एक मराठा लाख मराठा व जरांगे पाटील तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा अनेक जय घोषणा देऊन जल्लोष केला. यावेळी तळणी येथील सर्व मराठा बांधव उपस्थित होता. भरपूर दिवसापासून चाललेला लढा आज संपला व जरांगे पाटलामुळे आम्हाला आरक्षण मिळाल्याने आम्ही आनंदी झालो आहोत व शेवटी एकीचा विजय होऊन सरकारला आमच्या अटी मान्यच कराव्या लागल्यामुळे आम्ही खुश आहोत, अशी प्रतिक्रिया सेवा संग्राम न्यूजशी बोलताना व्यक्त करत होते. Bureau report, Seva Sangram TV news, Talni.
Chhatrapati Shivaji Maharaj की.